कोपरगाव तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्याची मालिका सुरूच असून आज पुन्हा एकदा येसगाव शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात शांताबाई अहिलाजी निकोल वयवर्ष 60 राहणार येसगाव या महिलेचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शांताबाई सकाळच्या सुमारास शेतात गवत कापण्यासाठी गेल्या असताना झुडपात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक झडप घातली. हल्ला इतका भीषण होता की त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी टाकळी शिवारात 3 वर्षीय नंदिनीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर नागरिकांनी तीव्र आंदोलन केलं होतं. मात्र ठोस उपाययोजना न झाल्यानं आज पुन्हा एका निरपराध महिलेचा बळी गेला आहे. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन छेडत वन विभागाविरोधात निषेध नोंदवला. नागरिकांचा इशारा आहे की जोपर्यंत हा बिबट्या ठार मारला जात नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. दरम्यान घटनेची माहिती मिळताच आमदार आशुतोष काळे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी अधिकाऱ्यांना नरभक्षक बिबट्याला ठार करण्याची उपाययोजना शासनानं करावी अशी मागणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली असून वन विभागानं नागरिकांच्या सुरक्षेसाठी तातडीनं उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता असून पोलीस आणि वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी तैनात आहेत. ग्रामस्थांमध्ये अजूनही भीतीचं सावट कायम आहे. आमचे प्रतिनिधी मिलिंद विघे यांनी घेतलेला हा आढावा.
कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात सकाळी 10 वाजेच्या सुमारास या ठिकाणी धक्कादायक घटना या ठिकाणी घडल्याचं चित्र, एका महिलेचा मृत्यू या ठिकाणी झाल्याचं सांगण्यात येत आहे. आता या ठिकाणी आपल्यासोबत काही महिला आहे, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. कशा पद्धतीने घटना घडली, काय सांगा?
सकाळी शेतीमध्ये घास कापायला गेल्या होत्या आणि त्यांना बिबट्याने धरलं. आम्हाला झाले आता 2 दिवस झाले, एका लहान मुलीला धरलं. सरकार काय करतंय तोपर्यंत?
काय मागणी असेल?
मागणी नाही, आता आम्हाला पिंजरे सुद्धा नकोय, आम्हाला पिंजरे सुद्धा नकोय. आम्हाला सरळ त्यांना शार्पशूटर आणून त्यांना गोळ्या झाडायच्या. आमचे लहान लहान मुलं आहे, आम्हाला भीती वाटते, लहान मुलं बाहेर कसे पाठवायचे, शेतामध्ये काम कसं करायचं?
पिंजरे नको,
पिंजरे
पिंजरे लागत नाही. पिंजरे ठेवून किती वाघ गोळा केले, किती बिबटे गोळा केले,
काहीच नाही, बिबटे जात नाही, बिबटे जातच नाही, पिंजऱ्यामध्ये बिबटे जात नाही.
लागत नाही,
तुम्ही काय?
नक्कीच आपण या ठिकाणी जर बघितलं तर अशीच या ठिकाणी महिलांचा आक्रोश या ठिकाणी दिसून येतोय. रस्ता रोको या ठिकाणी सुरू आहे, आक्रोश तिथपर्यंत या ठिकाणी सुरू होतो. या ठिकाणी आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी टाकळी फाट्यापर्यंत वाहतूक कोंडी या ठिकाणी झालेली आहे. रस्ता रोको या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहे, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. काय सांगाल?
इटच लावून द्यायचं, इटच डायरेक्ट ऑन the spot केलं पाहिजे. हा.
काय दिवसापासून आलेले काही काही एक बिबट्या सापडले त्यांना, एवढे चार पिंजरे लावून पण शूट करायची परवानगी द्या ना शेतकऱ्यांना पण, नाही का? कसं शाळा पोरं धासरले, शाळा जाईना पोरं. हप्त्यात दुसरी घटना आहे आता ही. त्या दिवशी बी ती घटना
नक्कीच आपण बघितलं तर टाकी फाट्यावर या ठिकाणी चिमुकलीचा मृत्यू त्याच्या त्या ठिकाणी घटना घडलेली होती. आता नुकतीच ती घटना ताजी असताना आता येसगाव शिवारात देखील चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. महिला वर्गात भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. लहान मुले असतील ते शाळेत जाण्यासाठी घाबरताना चित्र या ठिकाणी दिसून येते. आपल्यासोबत काय आजी आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगायला, काय सांगा?
आमच्या मुलाला एवढ्या एवढ्या आमच्या सुनाला अटॅक केला, आता 5-6 महिने झाले. पोरं असे धादरून जाते आमच्या शाळेत जायला. मी दोन्ही टाइम कश काय आणायला जा जाऊ, माझे गुडघे दुखत्या, तरी कोणी मान्य घेत नाही बिबट्याचं. हा, आम्हाला जास्ती बिबट्याचं कोणी मान्य घ्यायला पाहिजे ना. मुलाला कसं घ्यायला जाऊ, लहान लहान मुलं दोन्ही टाइम घ्यायला जायला सोडायला जाते. हा? आमच्या मुलाला आई नाही. हा?
नक्कीच आपण बघितलं तर असाच हा रुद्रोग या ठिकाणी दिसून येतोय. आपण येसगाव शिवारात आहोत. या ठिकाणी सकाळची 10 वाजेची घटना आपण या ठिकाणी पाहावयास मिळते. आता या ठिकाणी रस्ता रोको देखील या ठिकाणी सुरू आहे. बिबट्याला या ठिकाणी ठार करा तोपर्यंतच आम्ही या ठिकाणी आंदोलन मागे घेऊ अशीच अपेक्षा मागणी या ठिकाणी आता सध्या ग्रामस्थांच्या वतीने किंवा आक्रोश या ठिकाणी केला जातोय. आपल्यासोबत अजून काही नागरिक, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
विनंती आहे, तुम्ही पिंजरे लावू नका. पिंजऱ्यातून तुम्ही बिबटे पकडत्या, 8 किलोमीटरवर जाऊन सोडत्या, त्याच्यामुळं तिथे जाऊन तीच घटना घडतीये. तुम्ही आणि त्या बिबटे आता एवढे डेंजर झालेले, पहिले तरी शेळ्या कुत्रे खात होते, आता डायरेक्ट माणसं खायला लागले. आणि अशी जर हत्या होणार असेल तर तुम्हाला ते बिबट्यापासून काय उत्पन्न आहे तेवढं आम्हाला सांगा. आम्हाला पकडायचे नाही. आम्ही पिंजरे जर लावले, आम्ही पिंजरे जाळणार, वन विभागाच्या गाड्या जाळणार, हा आमचा पक्का निर्णय. आम्हाला फक्त बिबटे मेलेलेच पाहिजे आणि मेलेले बिबटे तुम्ही इथं आणा तरच आम्ही इथून हलणार. काय तुम्हाला आमच्यावर केसेस दाखल करायच्या करा. आमचा मार्ग शांततेचा आहे, आमचं निवेदन शांततेचं आहे. कुठलीही उचित घटना घडून देऊ नका. सगळ्यांना विनंती आहे, घडणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्या. पण आपल्याला बिबट्या मेल्याशिवाय इथून हलायचं नाही एवढा मात्र लक्षात ठेवा. आज ही घटना अतिशय दुर्दैवी आहे मित्रांनो. तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा, सगळ्यांनी साथ द्या आणि प्रशासनाला जागा करा. मंत्रालयात जा, कुठं जा आम्हाला माहित नाही, कायदा बदला आणि शूटआउटच्या ऑर्डर आणा. आमचं एवढंच म्हणणं आहे. आम्हाला परत एखाद्या माणसाचा मृत्यू चालणार नाही. तुम्ही बिबटे आणून दाखवा इथं आम्हाला मेलेले, तरच आम्ही हलणार. काय तुम्हाला करायचं ते करा. आता आमची सहनशक्ती संपलेली आहे, खूप झालं.
रस्ता रोको या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ही घटना अतिशय हृदयद्रावक असली तरी या ठिकाणी आता प्रशासन आता किती याच्यापर्यंत कारवाई करते, कशा पद्धतीने पिंजरे लावले जातात याच्याकडे देखील आता सर्व सर्व जनतेचं, नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. तोपर्यंत या ठिकाणी बिबटे पकडले जात नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही, असाच या ठिकाणी इशारा ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी दिला जातोय. कॅमेरामॅन अभिजित वाघ सह मिलिंद वेगे, Samrat News, कोपरगाव.